नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. सासवड शहरातील मोबाईल खरेदी विक्री व सर्व्हिसिंग सेंटर उद्योगातील यशस्वी दालन तुषार मोबाईल शॉपी यांच्या वतीने दसरा आणि दिवाळीच्या शुभमुहूर्तावर मोबाईल खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी भव्य लकी ड्रॉ कुपन ऑफर आयोजित केली होती. ग्राहकांच्या चांगल्या प्रतिसादाचा आनंद व्यक्त करण्यासाठी तुषार मोबाईल शॉप ग्रुप यांच्या वतीने हा लकी ड्रॉ ठेवण्यात आला होता. तसेच तुषार मोबाईल शॉपच्या मॅनेजमेंटच्या वतीने सांगण्यात आले की 2024चा लकी ड्रॉमध्ये प्रथम क्रमांक ओला इलेक्ट्रिकल बाईक गणेश पडघकर यांना मिळाली, तर द्वितीय क्रमांक अपूर्वा नंदकुमार एके यांना गीझर हीटर मिळाला, तर तृतीय क्रमांक अनिकेत काळे यांना होम थिएटर, चतुर्थ क्रमांक मिक्सर रवी चव्हाण यांना मिळाला, तर पाचवा क्रमांक प्रेशर कुकर समीर बोरावके, तर सहावा क्रमांक सिलिंग फॅन नयना मंगेश जरांडे, सातवा क्रमांक इस्त्री कोमल विशाल कटके यांना 2024 दिवाळी लकी ड्रॉ बंपर ऑफरच्या भेटवस्तू मोठ्या उत्साहात तुषार मोबाईल शॉपिंग ग्रुप यांच्या वतीने देण्यात आल्या. शुभेच्छा देखील देण्यात आल्या. ग्राहकांना जास्तीत जास्त चांगल्या प्रकारच्या सेवा कशी पुरवण्यात येईल याकडे तुषार मोबाईल शॉपीचं ग्रुपचं लक्ष असतं, मॅनेजमेंटच्या वतीने हे सांगण्यात आलं. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत तुषार मोबाईल शॉपी सासवड ब्रँच नंबर 3 या ठिकाणी. गेली 10 वर्ष तुषार मोबाईल शॉपी मॅनेजमेंट ग्रुपच्या वतीने सासवडमध्ये मोबाईल खरेदी विक्रीचे 3 दुकानं त्यांनी मोठ्या उत्साहात आणि चांगल्या पद्धतीने टाकलेले आहेत. चांगल्यावर प्रकारचं टीमवर्क, ग्राहकांना पसंतीस उतरतील असे मोबाईल आणि नवीन नवीन स्कीम घेऊन या मॅनेजमेंटचं सासवड मार्केटमध्ये चांगल्या प्रकारचं नाव आणि प्रस्थ आहे. आपण या दुकानामध्ये आलो आहे. या व्यवसायाच्या माध्यमातून आपण मोबाईल शॉपिंग करणं आणि त्याच्या माध्यमातून ग्राहकांना संतुष्ट करण्यासाठी या मॅनेजमेंटच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. यामध्ये प्रत्येक वर्षी दिवाळी दसऱ्याच्या निमित्ताने जे ग्राहक मोबाईल या दुकानामधनं घेतील त्यांच्यासाठी वेगवेगळे स्कीम या मॅनेजमेंट तर्फे लावलेले असतात. प्रत्येक यावर्षी 2024च्या काळात प्रथम बक्षीस ओला बाईक, दुसरं बक्षीस आहे इन्स्टंट वॉटर हीटर, तिसरं बक्षीस आहे होम थिएटर, चौथं बक्षीस आहे मिक्सर, पाचवं बक्षीस आहे कुकर, सहावं बक्षीस आहे सिलिंग फॅन आणि आठवं बक्षीस आहे ते इस्त्री अशा प्रकारच्या कुठेतरी ग्राहकांना संतुष्टी मिळावी आणि एक व्यवसाय वाढीसाठी वेगवेगळे उपक्रम या मॅनेजमेंटच्या माध्यमातून चालू असतात आणि त्याचा परिणाम या तुषार मोबाईलच्या 3 ब्रँचेस सासवडमध्ये आहेत आणि मोबाईल क्षेत्रामध्ये एक उत्कृष्ट सर्व्हिस देणारं नाव म्हणून तुषार मोबाईलकडे बघितलं जातं. आपण या दुकानाचे मालक आपल्याबरोबर आहेत, तर त्यांच्याबरोबर आपण बोलूया. नमस्कार, तुम्ही यावर्षी जे काही दिवाळीला ह्या ज्या काही स्कीम लावल्यात याबद्दल ग्राहकांचं तुमच्या बाबतीत मत काय आणि ग्राहकांचा ओढा तुमच्याकडे कशा पद्धतीने आहे आणि आता तुम्ही जी ही कन्सेप्ट ओपन करणार आहे, आज चिठ्ठ्या काढणार आहे ग्राहकांना देण्यासाठी, तर तुम्ही काय करताय, नवीन नवीन ग्राहक येण्यासाठी काय काय स्कीम राबवताय?
आपण एक चांगल्या प्रकारे उपक्रम हा साजरा केला आहे. आपण हा चांगल्या प्रकारे जो उपक्रम राबवला आहे हा आपण चांगल्या प्रकारे साजरा पण करतो, कस्टमरला देतो पण. आणि कस्टमरला आपण हा उपक्रम चांगल्या प्रकारे दिल्याबद्दल कस्टमरचा पण आपल्याकडे एक चांगला रिस्पॉन्स होतो. आपण कस्टमरला सर्व्हिस पण दुकानात नाही देतो. उद्या काय प्रॉब्लेम झाला किंवा काय मोबाईलला प्रॉब्लेम वाटला तर स्वतः कस्टमरला स्वतः सर्व्हिस सेंटरला वगैरे कुठं जायची गरज लागत नाही. हा पण एक फायदा कस्टमरला राहतो. आपण सर्वात जास्त फायदा कंपनीचा किंवा आपला न बघता कस्टमरचा आपण सगळ्यात जास्त फायदा बघतो.
ओके, यावर्षी तुम्ही जे स्कीम लावलेली आहे त्या स्कीमला किती लाखापर्यंत म्हणजे काय बक्षीस ठेवले आणि कितीपर्यंत त्याची ओव्हरऑल अमाऊंट निघते?
आपण साधारणतः आत्ता ह्या ज्या सगळ्या वस्तू देतो ह्या जवळपास 1 लाख रुपयाच्या आसपास जातात आणि ह्या वस्तू आपण चांगल्या प्रकारे कस्टमरला देतो आहे आणि ह्या सगळ्या चांगल्या वस्तू आहेत.
ओके, यामध्ये आता तुम्ही जे त्याचे वाउचर्स काढणार आहे किंवा चिठ्ठ्या काढणार आहे, कुठल्या पद्धतीने काढणार आहात?
आता सध्या तरी आपण एखादा बारीक वगैरे मुलगा वगैरे कोण बघून आपण त्याला काढायला लावणार आहे आणि तो जी चिठ्ठी देईल आपल्याला त्या चिठ्ठीमध्ये जे नाव असेल त्या व्यक्तीला आपण ती वस्तू देणार आहे.
हा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम कधी होणार आहे?
हा आजच होणार आहे.
आजच होणार. ओके, तुम्ही ज्या 3 ब्रँचेस सासवडमध्ये चालू केलेल्या आहेत त्या कुठं कुठं आहेत?
एक तर पहिली जी ब्रँच आहे ती मोहिनी हॉटेलसमोर शिवाजी मार्केट येथे आहे आणि दुसरी जी ब्रँच आहे आपली ती ST स्टँडसमोर मंदार कॉम्प्लेक्स तिथं आपली दुसरी ब्रँच आहे आणि तिसरी ब्रँच म्हणजे हे आपली आनंद प्लाझामध्ये शॉप नंबर 13 रिलायन्स पेट्रोल पंपाच्या शेजारी.
ओके, थोडक्यात तुषार मोबाईल ग्रुपच्या वतीने सासवडमध्ये 3 ब्रँचेस असून वेगवेगळे मोबाईल्स त्यांच्या आणि ॲसेसरीज आणि रिपेअरिंग या ग्रुपच्या माध्यमातून चालतं. नक्कीच व्यवसाय वाढीसाठी काय करावं एक उत्कृष्ट नमुना या कुटुंबाने आपल्या समाजापुढं आणलेला आहे. कुठेतरी ग्राहकांना बी संतुष्टी मिळावी, दुकानाचं कस्टमर बी वाढावं, दुकानाविषयी माल घेतल्यानंतर सॅटिस्फाईड व्हावीत कस्टमर, यासाठी बी वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवताना दिसत आहेत. आपण नक्कीच यानंतर आपण त्या चिठ्ठ्या काढणार आहोत. बघूया कोणता जो कस्टमर आहे तो विन होतोय आणि त्याला हे गिफ्ट भेटतंय. धन्यवाद. नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण सासवडमध्ये तुषार मोबाईल शॉपी या मोबाईल ॲसेसरीज आणि मोबाईल विक्री या दुकानामध्ये आहोत. गेली 15 वर्ष या व्यवसायामध्ये या कुटुंबाचं योगदान असून सासवडमध्ये या तुषार मोबाईल शॉपीच्या 3 ब्रँचेस आहेत. आपण जाणून घेऊया या मोबाईलमध्ये दुकानात आपण येतोय तर दरवर्षीप्रमाणे दिवाळीनिमित्त या दुकानाच्या माध्यमातून वेगवेगळ्या स्कीम राबवल्या जातात. त्याच्यामध्ये जे ग्राहक आहेत त्यांना कुठेतरी आत्मिक समाधान या दुकानामधनं मोबाईल घेतल्यानंतर मिळावं यासाठी दुकानाच्या माध्यमातून तुषार मोबाईल शॉपी मॅनेजमेंट जो ग्रुप आहे त्यांच्या माध्यमातून वेगवेगळे दिवाळी दसऱ्याच्या निमित्ताने गिफ्ट ठेवलेले असतात.
तुला फोन करते परत, मी आता चालले रोडने.
तुषार मोबाईल शॉपीच्या वतीने दिवाळी दसऱ्यानिमित्त जी काय स्कीम राबवली होती त्याच्या पहिली चिठ्ठी निघते 7 नंबरच्या क्रमांकाची. बच्चा तुम्ही चिठ्ठी काढू शकताय. काय नाव आहे? नाव काय आहे?
सागर पवार.
हां, सागर पवार यांना इस्त्री लागलेली आहे.
सागर पवार.
धन्यवाद, thank you very much. आता 2 नंबरचं 6 नंबरचं बक्षीस आहे सिलिंग फॅन. सिलिंग फॅन दीदी तुम्ही काढा. काय नाव आहे?
Naina Mangesh Jarande.
Naina Okay, good, very good, thank you.
Mangesh Jarande.
5 नंबरचं बक्षीस आता काढतायत. दादा काढा तुम्ही बक्षीस. काय नाव आहे?
समीर बोरावके.
समीर बोरावके, अभिनंदन समीर बोरावके. समीर बोरावके यांना प्रेशर कुकर लागलेला आहे. बघूया आता चौथं बक्षीस काय लागतंय कुणाला ते काढा.
हलवा ना जरा ते.
चौथं बक्षीस आहे रवी चव्हाण यांना मिक्सर लागलेला आहे.
रवी चव्हाण.
धन्यवाद, thank you very much, अभिनंदन रवी चव्हाण. यानंतर होम थिएटर बघूया, होम थिएटर कुणाला लागते ते.
अनिकेत काळे.
अनिकेत काळे यांना होम थिएटर लागलेला आहे. अभिनंदन अनिकेत काळे, धन्यवाद.
थांब, मी बोलतो नाही तर माशा बोलतो.
2 नंबरचं बक्षीस आता काढत आहेत. आहे वॉटर हीटर. बघूया कुणाला लागते ते.
अपूर्वा नंदकुमार एक्के.
अपूर्वा नंदकुमार एक्के यांना वॉटर हीटर लागलेला आहे. अभिनंदन अपूर्वाताई. तर आता
हा वॉटर हीटर.
तुषार मोबाईलच्या वतीने शेवटचं आणि पहिलं बक्षीस कुणाला लागतंय? ही छोटी मुलगी आपल्याबरोबर आहे. दीदी, तुझं नाव काय?
मनश्री.
मनश्री. ओके.
बारकीच्या हातात लागायचं.
दीदी, तुझं नाव काय?
दीदी.
हा?
दीदी.
ओके, चला तुमच्या हस्ते प्रथम बक्षीस काढतोय आपण, बघूया काढा.
गणेश पडघमकर.
हा?
गणेश पडघमकर.
गणेश पडघमकर. गणेश पडघमकर यांना ओला गाडी लागलेली आहे. अभिनंदन गणेश पडघमकर. ह्या लहान मुलींनी ही बाईकची चिठ्ठी काढलेली आहे प्रथम क्रमांकाची. या दिदीसाठी एक मनापासून धन्यवाद. Thank you very much. Right, right, right. Smile please, smile.
एक फोटो काढतोय.